बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी भाजप संदर्भातील. भाजपच्या आज दिवसभर मॅरेथॉन बैठका होणार आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे, मुंबई विभागाच्या आज बैठका होणार आहेत. येत्या महिनाभरामध्ये भाजपनं संघटनात्मक बदल केलेले आहेत आणि ते बदल हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहेत. संघटनात्मक बदल हे भाजपमध्ये पाहायला मिळत आहेत. मंडल अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष निवडीसाठी भाजपची सध्या खलबतं सुरू आहेत. भाजप कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजप प्रदेश कार्यालयामध्ये दिवसभर बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजप आज दिवसभर बैठकांचं सत्र भाजप अंतर्गत पाहायला मिळणार आहेत. कशा पद्धतीचं भाजपनं नियोजन केलंय?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर भाजपच्या 3 दिवसापासून संघटना बैठका या सुरू आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामध्ये आपण बघतो या दिवशी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई या विभागाचा आढावा हा घेतला जाणार आहे आणि येत्या महिन्याभरात भाजपमध्ये संघटनात्मक बदल हे होणार आहेत. आणि आपण बघितलं मुंबई मंडळ अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष निवडीसाठी भाजपची खलबली असणार आहे. या ही बैठक भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे आणि महत्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले जाणार आहेत. आणि महत्वाचा निर्णय आपण बघितलं मंडळ अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष निवडीसाठी ही खलबती असणार आहेत. आणि यामध्ये आज आपण बघितलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि मुंबई या विभागाचा आढावा हा घेतला जाणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या ह्या सविस्तर माहितीसाठी. सोबतच राहा, अजून एका बातमीची तपशील आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.